वसमत या ठिकाणी दिनांक 27 ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटीमुळे वसमत येथील नागरिकांच्या घरात पाणी शिरून झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी अजगर पटेल यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन दिले असून नागरिकांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी याबाबत विनंती केली आहे.
गेल्या वर्षी 2023 27/7/2023ला वसमत येथे ढगफुटी होऊन जे नुकसान झालं होतं लोकांचे, गरीब लोकांच्या घरामध्ये जे पाणी शिरलं होतं त्याच्यामध्ये मोठे नुकसान होऊन आतोनात नुकसान झाले होते. त्यांचे तहसील मार्फत पंचनामे झाले, परंतु याचे जे लाभार्थी आहे 2400च्या वरी आहे. आजपर्यंत तहसीलच्या माध्यमातून 816 लोकांना पैसे पडले, पण बाकीच्या लोकांना पैसे पडण्याचे आहे. पैशाची तरतूद मॅडम करणार आहे आणि ज्या लोकांना पैसे आले नाही त्यांनी आपली जे यादीनुसार जे नाव टाकलेले आहे त्यांचे पैसे मॅडमचं म्हणणं असं आहे की मी यांचे वापस पंचनामे करू आणि माहिती देऊन सर्व लोकांचे पैसे टाकतो. आज मॅडमला आम्ही जे निवेदन दिले त्यामध्ये मॅडमनं असं आम्हाला सांगितलं. त्यामुळे मॅडमच्या मार्फत आम्हाला आशा आहे की गरीब लोकांना येणाऱ्या 2-3 हप्त्यामध्ये पैसे पडतील. लोकांनी परेशान होऊ नये आणि नवीन लोकांनी यादी देण्याची गडबड करू नये, कारण मागच्याच लोकांना जे ओरिजिनल लोक होते त्यांचे पैसेच द्यायचे राहिले. आपण वारंवार नवीन नवीन फॉर्म द्यायले म्हणून इथं जास्ती गडबड व्हायली. त्यासाठी सर्व माझ्या वसमतच्या माता भगिनींना विनंती आहे की आपण गडबड करू नये. ज्यांनी फॉर्म भरलेले आहे तहसीलच्या माध्यमातून आपण सर्वांना पैसे भेटणार आहे. तरी थोडं दिवस मॅडमनं जे सांगितलं त्याच्या सांगण्यावरून आपण 2 हप्ते तरी शांत बसावे अशी माझी सर्वांना विनंती.